मिरजेत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील खाजा वसाहत येथे रॅलीत जेसीबीतून पुष्पवर्षाव, पदयात्रा आणि रॅलीला मोठा प्रतिसाद. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे. मिरज शहर आणि ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली आहे. मिरज शहरातील प्रत्येक प्रभाग निहाय पदयात्रा आणि रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील खाजा बस्ती आणि उत्तमनगर परिसरामध्ये रॅली काढण्यात आली. या ठिकाणी हलगीचा नाद घुमला आणि जेसीबीतून सुरेशभाऊ यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. महायुतीचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी जोरदारपणे स्वागत केले. योगेंद्र थोरात यांनी या प्रभागातील खाजा वसाहत येथे या पदयात्रेचे आयोजन केले होते. यावेळी खाजा वसाहतमधील सर्व गल्लीतून ही पदयात्रा निघाली आहे. यावेळी आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, नितेश कांबळे, ज्योती कांबळे, बाबासाहेब आळतेकर, शिवसेनेचे समीर लालबेग, जनसुराज्याचे पंकज म्हेत्रे, अल्ताफ रोहिले, उमेश हारगे, जयगुंड कोरे, विक्रम पाटील यांच्यासहित महायुतीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
मी किरणभाई कांबळे. आज महायुतीचे उमेदवार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच त्यांच्या प्रचार कार्यामध्ये शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आणि नेते मंडळींनी सक्रिय सहभाग घेऊन माननीय एकनाथभाई शिंदे यांचं कार्य आणि भाजप सरकारचं ध्येय धोरण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. ज्या पद्धतीनं भाजप सरकार महायुती सत्तेत आले, त्या पद्धतीने ज्या ज्या निर्णय नवनवीन निर्णय घेतल्यात लोकांच्या हितासाठी, त्या निर्णयाचं सामान्य लोकांना आणि लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारनं चालू केल्या, त्या योजनेचा फायदा माझ्या मते बऱ्यापैकी महाराष्ट्रातला तमाम माता भगिनींना झालेला आहे. आणि तेच माता भगिनींना ज्या ज्या योजनांचा लागू झालेला आहे, तेच कंटिन्यू पुढे राहण्यासाठी काय आणि एकदा परत आम्ही महायुतीला निवडून देण्यासाठी आज सर्व पक्षीय, सर्व मित्रपक्षीय झटून काम करत आहे.
आज खाजा वसाहतमध्ये माननीय नामदार खाडे साहेब जे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचा आज प्रचार दौरा आहे. आणि आपणाला माहीतच आहे की खाडे साहेबांनी फक्त मित्रपक्षांनाच नाही तर सर्व नगरसेवकांना असू द्या, येईल त्या पक्षाच्या लोकांना निधी दिलेला आहे आणि लोकांची कामं झालेली आहेत. आमच्या या भागात कामं झालेली आहेत. आज आम्ही या प्रचार फेरीत जनसुराज्य असेल, RPI असेल आणि आमचे सर्वच मित्रपक्ष शिवसेना आहेत, ते सर्वच मिळून आज आम्ही इथं प्रचार फेरी घेत आहे. आणि खाडे साहेबांचं जे जाहीरनामा आहे, त्यांचं जे वचन आहे, आम्ही आज घराघरात पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे.